औरंगजेबाच्या कबरीच्या विरोधात राज्यभरात वातावरण तापलं. हिंदू कार्यकर्त्यांकडून कबर हटवण्याची वाढती मागणी. खुलताबादमध्ये कबर परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त. देशात औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण होणार नाही, मुख्यमंत्र्यांनी ठणकावलं. भिवंडीत शिवरायांच्या पहिल्या वहिल्या मंदिराचं भव्य उद्घाटन. विधान परिषदेसाठी महायुतीच्या शिलेदारांवर शिक्कामोर्तब. राष्ट्रवादीकडून संजय खोडके तर शिवसेनेकडून चंद्रकांत रघुवंशींना संधी दिली. कोयता गँगची आता पुणेकरांच्या घरात घुसखोरी, घरात घुसून दहशत माजवण्याचा प्रयत्न. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर. 19 ते 21 मार्च दरम्यान विदर्भात अवकाळी पावसाचा इशारा. अनेक ठिकाणी पारा 40 डिग्रींच्याही वर. उन्हाळी पिकांवर मात्र मोठं संकट.